ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला हे राडा.
पुरा कोलीवारा आज झिंगला, माझ्या नावान बांधलाय बंगला, पुरा कोलीवारा आज झिंगला.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच कोरोनाच्या काळानंतर दहीहंडीचा उत्सव जोरात पाहायला मिळाला. दरम्यान विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पुढाऱ्यांनी उंचावर बांधलेली ही दहीहंडी अनेकांचं लक्ष वेधून घेत होती. यावेळी मात्र आपली दहीहंडी खास म्हणून पुढाऱ्यांनी सिने कलाकारांना देखील आमंत्रित केलं होतं. एकावर एक असे मनोरे रचत बालगोपाळांनी दहीहंडी फोडली. नेरळ शहरात छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये माजी रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सुरेश टोकरे यांनी टोकरे फाउंडेशनच्या माध्यमातून एक लाख एकतीस हजार एकशे एकतीस रुपयांची दहीहंडी फोडणाऱ्यास बक्षीस ठेवलं होतं. दरम्यान या सोहळ्याला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम कलाकार प्रसाद खांडेकर आणि अभिनेत्री नम्रता संभेराव आणि सूरनवा ध्यासनवा भावेश खाडे प्रस्तुत गोविंद आला रे आला हे मुख्य प्रेक्षकांचं आकर्षण ठरलं. उत्सवाला नेरळकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून प्रतिसाद दिला. दरम्यान कर्जत येथे शिवसेना ठाकरे गटानं आयोजित केलेल्या निष्ठेच्या दहीहंडीनं येथील नागरिक प्रेक्षकांचे लक्ष वेधून गेली. उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आलेल्या या दहीहंडीसाठी माजी नगरसेवक संतोष पाटील यांनी पुढाकार घेतला होता. प्रथम क्रमांक चिडोबा क्रीडा मंडळ मुद्रे यांनी पटकावला असून द्वितीय क्रमांक धापया मित्रमंडळ पाटीलाळी कर्जत यांनी मान जिंकलाय. त्याचसोबत जवळजवळ उभारण्यात आलेल्या ठाकरे शिवसेनेच्या दहीहंडी सोहळ्याच्या बाजूलाच आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनची दहीहंडी देखील नागरिकांनी भरून गेली होती. दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी आणि गोविंदा पथकांचे उपस्थित कर्जतकरांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी राजा राजा आदैकर प्रसिद्ध गायक, राहुलदादा पाटील एकशे एक मथुर बैलाचे मालक, क्रांती रेडकर सिने अभिनेत्री, Vinayak Mali YouTuber, Akshada Patil reel star, Apurva Patil reel star यांनी उपस्थिती लावली. या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं एकतीस मंडळांनी आपली सलामी पूर्ण केली. यामध्ये महिला गोविंदा पथकाचा देखील समावेश होता. या दहीहंडी उत्सवातील खुल्या गटामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आणि मानाची दहीहंडी साई एकवीरा गोविंदा पथक वडाळा यांनी फोडली. कर्जत तालुका मर्यादित मानाची दहीहंडी सलग दुसऱ्या वर्षी फोडण्याचा मान विठ्ठल रखुमाई आनंदवाडी नेरळ या गोविंदा पथकानं पटकावलाय. या प्रसंगी पुरुष आणि महिलांसाठी भव्य लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थितांमध्ये लकी ड्रॉ घेऊन सर्वांना बक्षिसांचं वाटप देखील करण्यात आलं.
या सोहळ्यासाठी रायगड शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना कार्यकर्ते आणि असंख्य कर्जतकर उपस्थित होते. खोपोली केएमसी कॉलेज या ग्राउंडमध्ये उभारण्यात आलेल्या दहीहंडीसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुधाकर घारे यांनी पुढाकार घेतला होता. दहीहंडीला प्रेक्षकांची तुफान गर्दी होती. एकावर एक मनोरे रचत गोविंदानं नऊ थरांची सलामी दिल्याचं समोर आलं. घारे यांनी गोविंदा पथकाचे स्वागत करून सन्मान केला. दरम्यान मतदारसंघात यावेळी राजकीय पुढाऱ्यांनी दहीहंडी उभारून एक प्रकारे शक्तीप्रदर्शन केल्याचं बोललं जात होतं. विधानसभा डोळ्यासमोर ठेवून आमदार महेंद्र थोरवे, सुधाकर घारे, नितीन सावंत आणि सुरेश टोकरे रिंगणात उतरल्याचं चित्र तयार झालं होतं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.